नमस्कार, मी अबोली स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता सध्या चाललेली आहेत माझी सकाळची आवरसावर. मिस्टर वगैरे गेलेले आहेत ऑफिसला आणि बॅक टू रुटीन आलेले आहे. तर आज मी फार काही तुम्हाला रुटीनमधलं दाखवणार नाही आहे किंवा माझी ना आल्यापासून साफसफाईची कामं चालू आहेत. तर म्हटलं सारखा सारखा तोच कंटेंट पण नको, माझी मी कामं करून घेते विदाऊट शूट. आणि बट ना खूप दिवसापासून म्हणजे मी जायच्या आधीपासून आणि त्याही आधीपासून एक रिक्वेस्ट होती की rava cake दाखव ताई. प्रियंकाज लाईफस्टाईलनी मला ती रिक्वेस्ट पाठवली होती किंवा कमेंट केली होती. तर rava cake तिला पाहायचा होता. तर आज मी अगदी सोप्या साध्या पद्धतीने बट अयंगार बेकरीपेक्षाही भारी लागेल किंवा तसा लागेल तुम्हाला तो केक, अगदी मोजक्याच साहित्यात करणार आहे, घरात जे उपलब्ध आहे ते, आणि जे नाही आहे त्याला काय आपण दुसरं वापरू शकतो तेही मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल आणि तुम्ही नेहमी हा केक बनवून त्यांना खायला घालाल. <clears throat> प्रीमिक्सचा केक अगदी विसरून जाल. सो असं आहे. थोडंसं माझी एनर्जी डाऊन आहे कारण माझा जो लेफ्ट हँड आहे ना तो पूर्णपणे दुखतो आहे. आता पायाचं झालं, आता हाताचं काहीतरी उठलं आहे तर ते दुखतं आहे. माझा मान अवघडलेली आहे पूर्ण आणि हात पण, हात पूर्ण वर जात नाही आहे. सो माझं चाललं आहे हळूहळू कामं, आल्यापासून माझं तेच चालू आहे. सो थोडीशी एनर्जी लो आहे बट केक तुम्हाला छानपैकी पाहायला मिळणार आहे. सो नक्की पहा. ओके, सो रव्याचा केक बनवण्यासाठी आणि तोही अगदी छान टेस्टचा बनवण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. सो एक एक करून सांगण्यापेक्षा म्हणजे नॉर्मलच गोष्टी आहेत, जसं की दही आहे, दूध आहे, इकडे सोडा आहे, baking सोडा, baking पावडर आणि बारीक रवा आहे माझ्याकडे. तुमच्याकडे जाड असेल तर आधी त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्या. अर्थात हे सगळं आपण मिक्सरमध्ये अगदी झटकीपट करणार आहोत. आणि ही एव्हरीडेची मिल्क पावडर, तर मिल्क पावडर ऑप्शनल आहे बट ही जर टाकली 10-20 रुपयाचं हे पॅकेट जर तुम्ही आणलं आणि हे जर टाकलं तर त्याच्याने तुमचा केक अगदी बेकरी स्टाईल लागू शकतो. लहान मुलांना काय, तुम्हालाही खूप जास्त आवडेल. तर चला आता याला आपण करूया बाजूला. तर अगदी सोपी पद्धत आहे आपली rava cake बनवण्यासाठी. तर हे बघा, इकडे मी घेतलेला आहे 1 कप रवा, यामध्ये मी टाकते मिल्क पावडर. तर ही मिल्क पावडर आहे, हे छोटं पॅक, आपण बघूया किती होती. तर साधारण आपले जे पोह्यांचा चमचा असतो ना ते 3 चमचे भरू शकतात एवढी ही मिल्क पावडर आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत यामध्ये मिक्सरमध्ये.
पिंच ऑफ सॉल्ट, चिमूटभर सॉल्ट. आता जे काही मी तुम्हाला साहित्य दाखवलेलं आहे स्क्रीनवर तर ते तुम्ही सगळं एकदाच मिक्सरमध्ये टाकून त्याला ग्राइंड करू शकता. बट कधीकधी जो रवा असतो तो जाड बारीक असतो आणि साखरही कधीकधी ब्लेंड होत नाही ओले पदार्थ टाकल्यावर, म्हणजे दूध आणि दही. तर त्यासाठी आपल्याला कोरडंच हे पहिले ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आता मी यामध्ये साखर टाकते. तर सगळं साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला अगदी दिलेलं आहे. आता मला सवयीनुसार आहे त्याच्यामुळे मी पटापट करते येते. अगदीच काही मी कप्स वगैरे मेजर करत नाही कारण सगळ्यांकडे कप्स नसतात, तर त्याच्यामुळे तर तुम्ही ते साहित्य दिलेलं आहे ते फॉलो करा. आता मी याला ग्राइंड करून घेते. ओके, सो आपलं हे ड्राय मिक्सचर रेडी आहे. इकडे तुम्ही पाहू शकता सगळं काही बारीक वाटलं गेलं आहे. दही मी यासाठीच नाही आधी टाकलं कारण की मग वाटलं गेलं नसतं ते व्यवस्थित. आता हे जे मिश्रण आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेते आधी. ओके, आणि दही जे आहे तेही आपण फेटून घेऊया. आता या मिश्रणामध्ये आपण हे दही ॲड करूया आणि याच भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दूध टाकते जेणेकरून ते दह्याचं सगळं आपलं निघून येईल, वेस्ट घालवायचं नाही. तुम्हाला दूध वापरायचं नसेलच तेव्हाच तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. बट जर तुम्ही दुधाचाच फक्त वापर केला तर त्याची टेस्ट तुम्हाला बाहेरच्या म्हणजे दुकानात जसे बेकरीमध्ये मिळतात तसं लागेल. पाण्याचा वापर न करता तुम्ही कोणताही जर केक केला ना तर त्याची टेस्ट खूप छान लागेल. आता मी इथे वेस्ट नाही घालवते काही, जे रिअल आहे ते तुम्हाला दाखवते. ओके, हे झालेलं आहे. आता इथे मी तुम्हाला 3 ऑप्शन देते. एक तर तुम्ही अर्धी वाटी तेल टाका किंवा मग मेल्ट केलेलं बटर टाका किंवा मग तूप टाका. तर इथे सगळ्यात भारी ऑप्शन म्हणजे तूप आहे. आपलं घरी बनवलेलं किंवा मार्केटमधून आणलेलं शुद्ध गाईचं म्हशीचं कोणतंही तूप चालेल. तर इकडे मी आता ज्या वाटीने आपण दही किंवा रवा मोजला अर्धी वाटी तूप टाकून घेते. तर खूप दिवस झाले मला ही रेसिपी बनवायचीच होती, रिक्वेस्टेड होतं. आणि आता याला छान मिक्स करून घेऊया. तर छानपैकी हे मिक्सचर मी रेडी केलेलं आहे. आता हे जे मिक्सचर आहे तो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पातळ आहे एकदम. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की रवा पाणी किंवा दूध आपल्यामध्ये ऑब्झर्व करतो आणि तो घट्ट होतो. तर आता याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचे 15 मिनटं, जास्त वेळ काही गरज नाही. हां, तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवू शकता, बट 15 मिनटं इनफ आहे. तर आता याला आपण ठेवूया झाकून. ओके, याच्याकडे बघूया आपण 15 मिनिटांनी आणि तोपर्यंत आपण बाकीचं प्रिपरेशन करून घेऊया.
तर हा घेऊया टीन आणि याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तशी आवश्यकता नाही आहे कारण मी बटर पेपर लावणार आहे हा. तर बटर पेपर लावून घेऊया. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही काय करू शकता, थोडंसं तेल आणि मैदा स्प्रेड करून घ्यायचा आहे सगळीकडून, एक्स्ट्राचा मैदा काढून टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे आपलं जे भांडं आहे किंवा जो डबा आहे कुकरचा वगैरे कोणताही डबा घ्या, त्याला तुम्ही कोटिंग करून घेऊ शकता. ओके, तर ही कोटिंग करून घेतलेली आहे. आता हे डबा पण रेडी आहे, त्याला इकडे ठेवूया 2 मिनटं. आणि हे बॅटर, तर या बॅटरमध्ये आपल्याला जेव्हा व्यवस्थित तो फुगेल, सगळ्या गोष्टी होतील, त्याच्यानंतर टाकायचं आहे ते म्हणजे baking पावडर. तर ही baking पावडर टाकूया आपण. खूप असं दाट भरून नाही घ्यायचं, तुम्ही पाहू शकता इकडे 1 चमचा baking पावडर साधारण आणि अर्धा चमचा आपला घरातला खायचा सोडा. आता जर baking पावडर जे केक नाही बनवत त्यांच्याकडे नसते, हल्ली सगळे ठेवतात बट नसते, तर तुम्ही काय करायचं आहे, इनोचं एक पॅकेट आणायचं आहे फ्रूट सॉल्टचं आणि ते टाकायचं आहे. आणि इकडे अर्ध्यापेक्षा थोडासा कमी खायचा सोडा मी टाकलेला आहे. फार असं स्ट्रिक्ट मेजरमेंट नाही दिलेलं आहे मी, त्याच्यामुळे आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर यावर थोडंसं दूध टाकून तुम्ही त्याला ॲक्टिवेट करू शकता. तर ही जी स्टेप आहे ती अगदी लास्ट करायची आहे आपल्या, अगदी शेवट, जेणेकरून आपल्या रव्यामध्ये किंवा आपल्या बॅटरमध्ये एक जाळी तयार होईल आणि पटकन आपला केक जो आहे फुलेल. तर एका बाजूने याला बस अर्धा मिनिटाच्या वर याला बाहेर ठेवायचं नाही. जर व्यवस्थित दिसत असेल तर याच्यामध्ये आता बबल्स यायला लागलेले आहेत. ओके, लगेचच याला ट्रान्सफर करूया टिनमध्ये. ओके, तुम्हाला वाटीमध्ये किंवा कपकेकचे जे मोल्ड मिळतात त्यामध्ये करायचं आहे तरीही त्यामध्ये ठेवू शकता. तर आता हे बॅटर या टिनमध्ये एवढंच बसणार आहे. थोडंसं डॅप करून घेते. आणि इकडे मी पातेलं आधीच 10 मिनटं गरम करायला ठेवलं होतं, तर त्यामध्ये ठेवलेलं आहे. खाली काहीच नाही आहे, मी नेहमी सांगत असते तुम्हाला तसं. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि 30 ते 35 मिनटं याला बेक होऊ द्यायचं आहे झाकण लावून. गॅस स्लो ठेवायचा आहे. चला आता बरोबर 35 मिनटं झालेली आहेत आणि केक आपण ओपन करून पाहूया की झाला आहे की नाही. तर इकडे पहा तुम्ही, मस्तपैकी आपला वरून तर बेक झालेला आहे मला दिसतंय, तरीही तुमच्या समाधानासाठी किंवा माझ्यासुद्धा समाधानासाठी आपण त्याला सुरी घालून चेक करूया. येस, बिलकुल एकदम मस्त कोरडा झालेला आहे. बट अशा प्रकारचे जे केक असतात ना ते असे खरपूस भाजले पाहिजेत, तेव्हाच ते मस्त लागतात. आणि अयंगार बेकरीसारखा जर लागायचा असेल ना तर साईडने म्हणजे वरून पांढरा केक असा थोडासा येलोइश आणि खालून ब्राऊन केक असा झाला पाहिजे. तर आणखी 5 मिनटं याला ठेवूया आणि नंतर मग थंड झाल्यावर दाखवते.
फायनली आपला केक इकडे रेडी झालेला आहे. टीनमधून बाहेर काढलेला आहे आणि त्यानंतर पूर्णपणे थंड होऊ दिला. इकडे तुम्हाला शेप बिघडलेला दिसेल कारण तो बटर पेपर इकडे घुसला होता, त्याच्यामुळे बाकी काहीच नाही. याला मी प्लेटवर ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. नरम लुसलुशीत अयंगार बेकरीसारखा आपला हा केक झालेला आहे. आणि याची बॅक साईड पण दाखवते की अशा प्रकारे खरपूस भाजायची आहे. हे बघा, असा चॉकलेटी कलर आला पाहिजे तेव्हाच त्याला बाहेर काढायचं आहे आणि तरच तो छानपैकी दिसेल. तर आत्ता मी असाच ठेवते, आता पूर्णपणे थंड झाला आहे आणि त्याला करूया आपण कट. ओके, याला कट करण्याआधी मी आणखी जे थोडंसं बॅटर शिल्लक ठेवलं होतं ना, त्याचे मला करायचे होते कप केक्स. टडांग, तर हे मी कप केक केलेले आहेत मस्तपैकी, दुसऱ्या पॅनमध्ये ठेवले होते मी. तर हे पण छान झालेले आहे. हे माझ्याकडे लायनर्स आहेत, भरपूर दिवस झाले मी वापरलेच नाही. तर जसे मार्केटमध्ये मिळतात असे तुम्ही मुलांना देऊ शकता, त्यांना तेही छान वाटेल. ओके, तर एक मी काढून दाखवू का? आधी हे काढून दाखवते. हा थोडासा पसरला आहे तोच काढते, कारण हे मला स्वराला पाठवायचे आहेत. व्यवस्थित निघ रे बाबा, हे बघ. तर हे आपले मस्तपैकी कपकेकसुद्धा रेडी आहेत. ओके, याला मी असाच ठेवून देते कारण मी हा तोडत नाही आहे, हे असे स्वराला पाठवणार आहे तिकडे. आणि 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 आपला हा केक पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला कट करायचा आहे. गरम गरम कट करायला गेला तर सगळ्या केकचा होणार चुरा, त्याच्यामुळे बी केअरफुल, थोडंसं पेशन्स ठेवा. आणि याला आपण म्हणजे लगेच संपवायचा तर संपूच शकतो, घरात लहान मुलं असतील तर किंवा खूप माणसं असतील तर. बट स्टोअर जरी करून ठेवायचं म्हटलं ना तरी हवाबंद डब्यात तुम्ही ठेवला ना 8 दिवस याला काहीच होणार नाही आहे. ओके, कारण यात आपण अजिबात पाणीसुद्धा वापरलेलं नाही आहे. तर आता हा केक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या बाजूने मस्तपैकी खरपूस असा केक आणि मध्ये मस्तपैकी पोरस झालेला आहे, जाळी झालेली आहे. दाखवते खोलून आणखी, है ना, मस्त झालेला आहे. तर मी खाऊन बघते. वा, एक नंबर. तुपाचा वापर केला आहे त्याच्यामुळे एकदम भन्नाट टेस्ट आलेली आहे. तर मग कसा वाटला हा केक आणि या केकची साधी सिंपल अशी रेसिपी? रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, प्रियंका लाईफस्टाईलने केला होता. तर मस्तपैकी असा हा केक झालेला आहे, खमंग असा वास सुद्धा सुटलेला आहे. तर आता मी थोडासा खाऊन घेते आणि बाकीचा पॅक करून पाठवून देते स्वरासाठी.
चलो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. ॲक्च्युली गरमी खूप आहे म्हणून माझी हालत जरा अशी दिसत असेल तुम्हाला. हा, खूपच गरमी आहे. गरमीमध्ये बनवत बसले उन्हाचा हा केक, तर आणखीनच मग ते वाफ घरामध्ये क्रिएट झालेली आहे, त्याच्यामुळे मी जरा अवतारात आहे. तर it's okay. केक आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.